भाजप शिंदे गटाने मुंबईत मनसेचा एक एक मोहरा वेचायचा सपाटा लावल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. अंधेरीत operation tiger राबवत मुरजी पटेलांनी राज ठाकरेंची अख्खी फौजच गळाला लावल्याचा दावा केला जातोय. नेमकं हे प्रकरण काय आहे ते पाहूया. नमस्कार, मी वैशाली नागरे, आपण पाहत आहात News twenty four Maharashtra live. Raj Thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सध्या मुंबईत एका पाठोपाठ एक मोठे धक्के बसताना दिसत आहेत. मनसेचे अनेक नेते आणि कार्यकर्ते शिंदे गट आणि भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचं चित्र आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार ऐन भरात असतानाच भाजप आणि शिंदे सेनेने मनसेच्या नेते कार्यकर्त्यांना आपल्या गळाला लावण्यास सुरुवात केल्याचं स्पष्ट होत आहे. कालच दादरमधील मनसेचे माजी नगरसेवक संतोष धुरी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. या पक्ष प्रवेशाला काही तास उलटत नाही तोच मंगळवारी संध्याकाळी मुंबई उपनगरातील अंधेरी परिसरात शिंदे गटाचे आमदार murji patel यांनी राज ठाकरेंच्या मनसेला मोठं खिंडार पाडलं. अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातील मनसेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. अंधेरी पूर्वचे आमदार murji patel यांच्या उपस्थितीत मनसेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिंदे गटात दाखल झाले. त्यामुळे या मतदारसंघात मनसेला मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. सध्या मुंबई महानगरपालिकेच्या प्रत्येक वॉर्डात प्रचार शिगेला पोहोचला आहे. अशातच संपूर्ण यंत्रणा शिंदे गटात गेल्याने अंधेरीत मनसे पक्ष खिळखिळा झाल्याचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वीच मनसेचे अंधेरी पूर्व विधानसभा विभाग अध्यक्ष रोहन सावंत यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर आता संपूर्ण कार्यकर्त्यांची फौजच शिंदे गटात गेल्याने हा राज ठाकरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान कालच प्रभाग क्रमांक एकशे ब्याण्णव मधील शिवसेना शिंदे गटातील काही कार्यकर्त्यांनी यशवंत किल्लेदार यांच्या पुढाकाराने राज ठाकरेंच्या उपस्थितीत मनसेत प्रवेश केला होता. तत्पूर्वी मंगळवारी संध्याकाळी मनसेचे प्रवक्ते हेमंत कांबळे आणि सरचिटणीस राजा चौगुले यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. तसेच नाशिकमधील माजी आमदार नितीन भोसले यांनीही एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला. विशेष म्हणजे नितीन भोसले यांनी दहा दिवसांपूर्वीच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र अवघ्या आठवडाभरात त्यांनी पुन्हा पक्ष बदलत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची निवड केली. नाशिक महानगरपालिकेचे माजी महापौर दशरथ पाटील आणि अशोक मुर्तडक यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील शुभदीप निवासस्थानी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे नाशिकच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून शिवसेनेच्या संघटनात्मक ताकदीत लक्षणीय वाढ झाल्याचं मानलं जात आहे.
यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दशरथ पाटील महापौर असताना कुंभमेळ्यासारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील आयोजनाचा अनुभव शिवसेनेसाठी निश्चितच दिशादर्शक ठरेल असा विश्वास केला होता. दरम्यान मुंबईतही मनसेला मोठा धक्का देत अनेक प्रमुख पदाधिकारी शिवसेनेत दाखल झाले आहेत. मनसेचे सरचिटणीस राजाभाऊ चौगुले, प्रवक्ते हेमंत कांबळे, चित्रपट सेनेचे सरचिटणीस राहुल तुपलोंडे, विद्यार्थी सेनेचे संदेश शेट्टी, मुनव्वर शेख, जनहित कक्षाचे ॲडव्होकेट देवाशिष मर्क, प्रथमेश बांदेकर आणि संतोष यादव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सर्वांचे स्वागत करत सांगितले की, शिवसेना ही केवळ पक्ष नसून सर्वसामान्य जनतेसाठी लढणारी चळवळ आहे. या कार्यक्रमाला शिवसेनेचे सरचिटणीस राहुल शेवाळे, सचिव सुशांत शेलार, प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. नव्याने दाखल झालेल्या नेत्यांनीही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही शिवसेनेत आलो आहोत अशी भूमिका मांडली. या घडामोडींमुळे नाशिकसह मुंबईतील राजकीय समीकरणे बदलत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. मुंबईत मनसेला बावन्न जागा सोडण्यात आल्या असून त्यापैकी फक्त सात ते आठ जागा निवडून येतील की नाही याबाबतही शंका व्यक्त केली जात आहे. उद्धव ठाकरे गटाने अपेक्षित जागा दिल्या नाहीत. ज्या जागांवर उमेदवार नव्हते किंवा विद्यमान नगरसेवकांचे नाव खराब झाले होते त्या जागा मनसेला देण्यात आल्याचा आरोप संतोष धुरी यांनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे? कोण कोणाला गळाला लावणार हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर News twenty four Maharashtra लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.